आमच्या इथून जवळजवळ 50 किलोमीटर अंतर होतं. मी आणि नितीन मोटरसायकलने जात होतो आणि उशीर झालेला आणि तेवढ्यात अगदी 10 मिनटं होती पोचायला, तेवढ्यात समोरून एक भरधाव टेम्पो आला आणि आम्हाला उडवलं. तिथेच कोसळले मी. माझा हा उजवा हात कंप्लीट तुटलेला, अगदी एल्बोतनं पण सुटलेला. आता करायचं काय? नितीनने घरी निरोप पाठवले सगळ्यांना, आमचा ॲक्सिडेंट झाला आहे. पण तेव्हा तसं कोणी आलं नाही, म्हणजे थोडं लागलं असेल असं असं वाटलं असेल कदाचित. आणि आम्हाला सावंतवाडीच्या हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथे मला सांगितलं की हाताला इथे काही होणार नाही. एक दिवस मला तिथे राहावं लागलं. पण असं म्हणतात की काही वाईट गोष्टी होतात तर ते पॉझिटिव्ह, म्हणजे त्या चांगल्यासाठीच होतात. नमस्कार, मी सुरेखा, सुरेखा वाळके. खरं सांगायचं तर मी मालवणची. लहान बालपण माझं सगळं मालवणलाच गेलं. आम्ही 6 भावंडं, मी सगळ्यात धाकटी. पहिल्यापासून कामाची खूप आवड. काय करायचं ते काहीच माहिती नव्हतं. साधारण एक 10वीपर्यंत शिक्षण घेताना प्रचंड ढ होते, अभ्यासात खूप कमी होते, पण कामात मात्र सगळ्यात पुढे असायची. ग्रॅज्युएशन झालं आणि एका मुलाच्या प्रेमात पडले. नितीन शेजारीच राहत होता. घरातनं विरोध होता. घरची परिस्थिती खूप चांगली, बेकरी, त्याच्यानंतर मिठाईचं दुकान होतं आणि आम्ही सगळी भावंडं आई वडिलांना मदत करतच होतो. त्यामुळे पहिल्यापासून फूड इंडस्ट्रीमध्ये काम करण्याचे प्रचंड संस्कार आईने दिलेले. म्हणजे रिकामी राहायचं नाही. अगदी वाचन करायचं म्हटलं तरीसुद्धा आई ओरडायची, अगं तुला काम नाही, चल घरात काम आहे माझ्या, चल सांगते मी तुला, करून उठवायची. त्यामुळे कधी वाचनही करायला मिळालं नाही. असं करत करत ग्रॅज्युएशन केलं आणि ग्रॅज्युएशन लास्ट इयरला असताना मी नितीनच्या प्रेमात पडले. तो मुंबईला होता, शेजारी असला तरी शिक्षण त्याचं थोडं लास्ट कॉलेजचं शिक्षण मुंबईला झालं. आणि तो जेव्हा मालवणला आला तेव्हा खरं तर 12वीचा अभ्यास त्याने घेतला माझा आणि चांगल्या प्रकारे घेतला. त्याने अभ्यास केला म्हणून माझी 12वी पूर्ण झाली आणि त्यातच आमच्या प्रेमाला सुरुवात झाली. ग्रॅज्युएशननंतर अशी एक वेळ आली की मला पळून जाऊन लग्न करावं लागलं, कारण आईचा विरोध होता. कधीही लहानपणापासून हट्ट केला नव्हता. त्याच्यामुळे आईचं असं म्हणणं की नाही, शेजारी आहे तो, त्याच्यामुळे नाही तुला लग्न करता येणार. पण मी म्हटलं आता हट्ट करून काय फायदा नाही. एक दिवस अशी वेळ आली की पळून गेलो. पळून जाऊन लग्न केलं. पण मी तेव्हाच ठरवलेलं की जेव्हा अशी वेळ येईल तेव्हा आईवडिलांचा एक पैसाही नाही घ्यायचा. सगळं घरी ठेवलं. एका मित्राने मला नितीनच्या 600 रुपये दिले आणि ते 600 रुपये घेऊन मी माझ्या लग्नानंतरच्या आयुष्याला सुरुवात केली. त्याच्या अगोदर असं घडलं की नितीनला मी तेव्हा सांगितलं, मी किराणा मालाचा व्यवसाय सुरू केला. काही दिवसात व्यवसाय मी वैश्यवाणी म्हटल्यानंतर नोकरी करायची नाही. नितीन मला म्हणाला, नोकरी करायची नाही, काहीतरी व्यवसाय कर. पण माझ्या डोक्यातच नव्हतं काय व्यवसाय करणार. पण मी थोडीशी नटण्या मुरडण्याची आवड होतीच आणि मी ठरवलं की पार्लरचा व्यवसाय करायचा. त्यावेळी 84मध्ये माझं लग्न झालं. 84मध्ये पार्लर ही कन्सेप्ट तशी थोडी थोडीशी येत होती. माया परांजपे होत्या त्यावेळी ब्युटिशियन आणि शहनाज. पण त्याच्यातनं मी ठरवलं की चला आपण पार्लरचं करायचं. मूल नव्हतं. मी विचार केला बिझनेस करायचा तर एखादं मूल झालं पाहिजे. सर्वांना माहितीच असेल की एखादी लेडी काम करताना किंवा एखादा बिझनेस करताना अडचणी येतात त्या फक्त पहिलं म्हणजे मुलं. मुलांना घेऊन काय करायचं, कारण मी बऱ्याच जणांशी बोलते तेव्हा असं म्हणतात की नाही, माझी लहान मुलं आहेत, ती थोडी मोठी झाल्यानंतर आम्ही बिझनेस करू. पण मी आवर्जून सांगेन की तुम्हाला एखादी गोष्ट करायची असते तेव्हा असा विचार, म्हणजे तेव्हा तरी मी विचार केला की नाही, मी आत्ता सुरू करेन. मला एक मुलगी झाली 86ला, 3 महिन्याची मुलगी होती आणि मी एक ॲड वाचली माया परांजपेची आणि ठरवलं की नाही, मुंबईला जाऊन कोर्स करायचा. परत अडचण आली फायनान्सची, तीसुद्धा प्रत्येकालाच असते, तशी मलाही आली. मग एका मित्राने मला, जो बँकेत होता नितीनचा मित्र, त्याने 5,000 रुपयाचं एक लोन काढून दिलं. ते 5,000 रुपये आणि 3 महिन्याची मुलगी घेऊन मी मुंबई गाठली. माझी एक आत्तेसासू होती, तिला आधी मी काही विचारलं नव्हतं, मी तिच्याकडे राहायला गेले. आणि मग जेव्हा मी सांगितलं इथे मी हा कोर्स करण्याकरता आले आणि मी इथे राहणार, तिने काही हा नाही काहीच म्हटलं नाही. पण मी जबरदस्तीने राहिले, कारण मला तिथे बाकी कुठेही तशी राहण्यासाठी जागा नव्हती आणि त्यात करून मी एकटी नव्हते, माझ्याबरोबर मुलगी होती आणि घरात त्या सासूबाई एकट्याच होत्या. खूप बडबड ऐकून घ्यायची. असं करत करत सकाळी उठायचं 6 वाजता आणि 9चा क्लास होता, संध्याकाळी 6 वाजता यायचं. तेव्हा मला सकाळी तिला दूध पाजून त्याच्यानंतर तिला आंघोळ करून जेवण वगैरे करून मी बाहेर पडायची आणि 6 वाजता यायची. अशा प्रकारे एक 3 महिने केले. पण सासू प्रत्येक वेळी काही ना काहीतरी बोलायचीच. मग आत्ता काय करायचं, तिला तर कुठे मला घेऊन जाता येत नव्हतं. मग शेवटी 3 महिन्यानंतर आम्हाला एक दिवाळीची सुट्टी होती. मी विचार केला सायलीला घेऊन घरी जायचं. मालवणला आले आणि नितीनला सांगितलं अशी अशी परिस्थिती आहे, तर मला बाहेर बाकी कुठेच जाता येत नाही, त्यांचे प्रोजेक्ट असतात, त्याच्यासाठी मला पुस्तकं हवी असतात, क्लायंट्स हवे असतात मला प्रॅक्टिकल काम करण्याकरता, केस कापणं किंवा मेकअप करणं जे काही तिथे शिकवत होते त्याच्यासाठी बाहेरून क्लायंट्स आणायची गरज होती, त्याशिवाय मला प्रॅक्टिकल काम शिकायला मिळालंच नसतं. मग अशावेळी आई माझी होती, आई गेलेली मुंबईला. आणि त्यात एक गोष्ट सांगायची म्हणजे मला लग्नानंतर घरात घेतलं नव्हतं. सासऱ्याने आधीच सांगितलेलं की ही माझ्या घरात येता कामा नये. आई वडील नाराजच होते, त्यामुळे दोन्ही घरं बंद होती. पण हळूहळू आई बोलायला लागलेली. आई मुंबईला गेलेली. मी जेव्हा सायलीला घेऊन आले सासूच्या घरात, तिकडे तर मला ठेवायला मनाच होतं. मग माझी काकी होती, काकीकडे मी सायलीला ठेवली. तेव्हा सायली 6 महिन्याची होती आणि तिला म्हटलं ही तुला 3 महिने हिचा सांभाळ कर, मी मुंबईत जाते. मी मुंबईत आले आणि पूर्ण कोर्स पूर्ण केला तो. आणखीन मी तशीच एप्रिलमध्ये, एप्रिल 87ला मी, एप्रिल 88ला मी मालवणला आले. त्यानंतर माझा प्रवास सुरू झाला बिझनेसचा. आणि बिझनेस सुरू केला पण तो हातात तेव्हाही काही नव्हतं. जे मला काही सामान मिळालेलं पार्लरचं त्या शिक्षण घेताना तेवढं, तर त्या तेवढ्याच याच्यावरती एक सीझर होती, एक टेलकोम होती आणि एक मॅनिक्युअर पेडिक्युअरचं सामान, याच्यावरती मी पार्लर सुरू केलं. त्याच दरम्यान मला एक ब्राईडची ऑर्डर आली. ब्राईडची ऑर्डर येताना मी विचार केला की मालवणसारख्या ठिकाणी मी जर एखादीचा मेकअप केला तर बऱ्याच लोकांना समजेल की इथे काहीतरी बाबा मेकअप करणारी कोणतरी आहे. पार्लर ही कन्सेप्ट तेव्हा हळूहळू हळू समजायला लागेल. म्हणून निर्णय घेतला की चला बाहेर जरी असली लग्नाची ऑर्डर तरी घ्यायची. मालवणमध्ये इलेक्शन्स होत्या. मिस्टरनी तेव्हा मला उभं केलं इलेक्शनला, निवडून आले मी चांगल्या मताने. परंतु मला बिझनेसमध्ये माझं अगदी सुरुवात होती, त्याच्यातही नगरसेविका म्हणजे राजकारणात आणि करायचं, मी नगरसेविका झाले तर काम तर केलंच पाहिजे, नुसतं नावापुरतं नाही राहायचं, हे माझं हे होतं. पण मला काम काय करता येईना. 5 वर्ष मी काढली, बरीचशी कामं केली त्या वॉर्डमध्ये. पण त्यानंतर मग मी ठरवलं की मी काही राजकारणात पडणार नाही. मी मिस्टरांना म्हटलं तुम्ही राजकारण करा, मी बिझनेस सुरू करते. अशा प्रकारे माझा बिझनेसला माझ्या सुरुवात झाली. आणि छोटं घर होतं, किराणा मालाचं दुकान होतं पुढे, मध्ये गोडाऊन होतं आणि त्याच्या पाठीमागे एक छोटी खोली होती. त्याचे 2 भाग करून किचन आणि पार्लर प्लस आमचा बेडरूम, असं करून छोट्याशा खोलीत आम्ही राहत होतो. पण काही दिवसातच म्हणतात ना की अडचणी यायला लागल्या की एका पाठोपाठ येतात. काही दिवसातच आमची एक भिंत घराची कोसळली आणि सगळं पाणी आत आलं दुकानामध्ये. आता काय करायचं? घराच्या दुसऱ्या भिंती पण चिरा गेलेल्या होत्या. मग मी मागे लागले की नाही, आता घर बांधलं पाहिजे. पण पुन्हा आता पैसे कुठून आणायचे घर बांधायला? पॉलिसी होत्या दोन मनी बॅगच्या, माझी पण होती, नितीनची पण होती. त्या याच्यावरती आम्ही 95,000 रुपये लोन घेतलं आणि घर बांधायचं ठरवलं. पण मग 95,000 रुपयात लोड बेरिंगचं तर कारण लोड बेरिंगचंच घर करता येईल आणि घराला सुरुवात केली लोड बेरिंगच्या आणि हळूहळू म्हणता म्हणता घर उभं झालं. त्याच्यामध्ये दोन गाले होते 300-300 स्क्वेअर फीटचे सुरुवातीला आम्ही केलेले. एका गाल्यामध्ये मी माझं पार्लर कम स्टेशनरी, टिकल्या वगैरे हे सगळं, कॉस्मेटिक्स हे सगळं विकायला ठेवलं आणि बऱ्याच लवकर जम बसला तिथे, माझं पार्लर सेट झालं. दुसरी बाजू होती ती खाली होती. तोपर्यंत मिस्टर माझे एक टीव्हीचं दुकान होतं ते त्यांनी सुरू केलेलं, माझा भाऊ आणि ते असं असं मिळून पार्टनरशिपमध्ये सुरू केलेलं. परंतु म्हणता म्हणता टीव्हीच्या दुकानचे सगळे पैसे थोडेसे घराला लागले, तिथे लॉस झाला, त्यामुळे टीव्हीचंही दुकान बंद झालं. मग या काळात पार्लरवरतीच पूर्ण मी माझा संसार चालवत होते. पण मग कुठेतरी कमतरता भासायला लागली की आत्ता ठीक आहे, पुढे मुलं होतील, ती मोठी होतील, पुढे पैसा अजून लागेल, तर काय हे होणार नाही. मग विचार केला की रिकामी गाला होता तिथे काय केलं. दरम्यान ते माझं दुकान जे होतं किराणाचं ते मी माझ्या घरी शिफ्ट केलेलं. तिथे सासऱ्यांना पण काम नव्हतं, तर ते दुकान तिथे सासरे सांभाळायला लागलेले. आणि हे जी रिकामी जागा होती तिथे आम्ही हॉटेल सुरू करायचं ठरवलं. एक मित्र होता माझा, महेश काळसेकर, तो माझ्या मिस्टरांना म्हणाला की आपण या रिकामी जागेत काहीतरी करूया. मग काय तर तिथे हॉटेल सुरू करूया. तर हॉटेल सुरू करायला माणसं लागतात, स्किल लागतं. मी म्हटलं माझं तर पार्लर आहे. मिस्टर म्हणाले मी बघतो हॉटेलचं. असं करून हॉटेल चालवायला लागले. आणि हॉटेल चालवता चालवणं म्हणजे सुद्धा काय, बाहेर एक खडूने बोर्ड लिहिलेला होता. त्या दरम्यान सुरुवातीला पण मी एक हातगाडी घेऊन रस्त्यावरती उभी राहून थोडं शेवपुरी, पाणीपुरी, भेळ हे पण विकायचे आणि त्यातल्या त्यात पार्लरही चालवायचे. आणि समोरून तेव्हा त्या दरम्यान मला वाटतं मालवणमध्ये एक इंजिनिअरिंग कॉलेज सुरू झालेलं, तेव्हा मुलांना राहायला जागा नसायच्या. तर माझी एक बेडरूम होती, खाली, म्हणजे वरती आम्ही राहत होतो, खाली सगळं व्यवसायासाठी बांधलेलं आणि वरती एक बेडरूम, तिथे 2 मुलं होती. त्या मुलांना मी जेवण घालायचीच. त्यांचे प्रिन्सिपल काही दिवसांनी आले, त्यांना मग मी जेवण द्यायला सुरुवात केली. इथूनही सुरुवात होती. पण मग खाली आम्ही जेव्हा एक आमच्या इथे हॉटेल एक बंद पडलेलं, त्यांचं फर्निचर आम्ही घेतलं आणि तिथून हॉटेलला सुरुवात केली. मग ते खाली जेवायला लागले. माझं वरचा किचन होता तो मी खाली घेऊन आले आणि हॉटेल व्यवसाय सुरू झाला त्या जागेमध्ये. हॉटेल व्यवसाय काही माझा पिकअप घेईना पण. आणि 2 वर्ष असंच गेली. बऱ्याच अडीअडचणी आल्या, बँकवाले आले, त्यांचे हप्ते थकलेले आणि याच्यामध्येच मी माझ्या मुलाच्या वेळी प्रेग्नंट राहिले. 8 महिने तो पोटात असतानाच एक असा इन्सिडेन्स घडला की मी बाहेर उभी होते, प्रचंड गाड्या येत होत्या मालवणला. सुरुवातीला वाटलं ह्या कुठल्या गाड्या, आणि बरेच जण येत होते. बाहेर बोर्ड लिहिलेला होता खडूने. बरेच जण विचारत होते की जेवण आहे का. तर आमचं कसं असायचं, आम्ही 5-6 जणांचं जेवण करून ठेवलेलं असायचं आणि मालवणमध्ये तेवढ्या खानावळी फक्त 2च होत्या, हॉटेल्स असं नव्हतंच. आणि ते लोक येणारे इतके होते की जवळजवळ दिवसाला 200 ट्रॅक्सच्या ज्या गाड्या होत्या त्या येत होत्या आणि भरून येत होत्या. मग आम्ही जेव्हा चौकशी केली तेव्हा समजलं की रत्नागिरीला प्राथमिक शिक्षकांचं राज्यस्तरीय अधिवेशन होतं आणि हे शिक्षक सगळे अधिवेशनला होतेच, पण काही बरेच शिक्षक गोवा फिरायला बाहेर पडलेले, काही मालवण बघायला बाहेर पडलेले. आणि हे शिक्षक जेव्हा मालवणमध्ये येत होते, किल्ला बघून परतत होते, तेव्हा त्यांना जेवणाची सोय कुठेही तेवढी मिळत नव्हती. पहिला दिवस बरेच लोक कदाचित उपाशी गेले असतील, पण दुसऱ्या दिवशी ठरवलं की आपल्याला आता हॉटेल बिझनेसमध्ये उभं राहायचंच आहे. तर मग 6 वाजता उठले. तेव्हा खरं सांगायचं तर गॅस नव्हता, ओटा नव्हता, कोळशाची शेगडी आणि स्टोववरती जेवण करायचो आम्ही सुरुवातीला. आणि माझी ती 8 महिन्याची मी असं करत मी सकाळी जी 6 वाजता जेवणाला सुरुवात करायची, नितीन भाजी आणायचं काम करायचा किंवा बाहेरचं काय बघायचं असेल तर तो करायचा आणि मी जेवण करायला सुरुवात करायची. माझी अवस्था बघून शेजारी मला मदत करायला यायचे की अगं सुरेखा एवढं काम करू नकोस. आणखीन मी जवळजवळ 8 दिवस ते लोक होते, 8 दिवस सकाळी 6 वाजता हॉटेल सुरू करायचं आणि रात्री 2 वाजता आम्ही जेव्हा शटर खाली करायचो तेव्हा कुठे ते कस्टमर थांबायचे. तोपर्यंत पूर्ण दिवस जेवणं चालू असायची. येताना 30 जण आले, 20 जण आले, 35 जण आले. बरं, बसायला जागा खाली नव्हतीच. वरती आम्ही भारतीय बैठक चादरी अशा हे करून त्यांना सगळ्यांना जेवायला बसवत होतो. पण एकाही कस्टमरला त्यावेळी मी मागे घालवलं नाही. आणि त्याचवेळी माझा तिथे टर्निंग पॉईंट मला माझा झाला. आणि त्यानंतर माझं रेस्टॉरंट इतकं व्यवस्थित, कारण मग बरेच लोक बाहेरगावून जेव्हा जेव्हा येत त्यावेळी माझ्या रेस्टॉरंटमध्ये यायला लागलेत. मग आम्हाला कोणीतरी कार्ड दिलं, आम्हाला कोणीतरी सांगितलं, असं सांगून वर्ड ऑफ माउथने माझी पब्लिसिटी झाली आणि लोक यायला लागले. आता बाहेरही आपलं नाव झालं पाहिजे म्हणून मी आंबोलीला 2 रेस्टॉरंट सेट करून दिली. त्याच्यानंतर गोव्याला गेले, गोव्याला काही दिवस राहिले, गोव्याला एक रेस्टॉरंट सेट केलं, सावंतवाडीला एक रेस्टॉरंट सेट केलं. आणि ते सावंतवाडीचं रेस्टॉरंट अजूनही माझा 2 नंबरचा दीर आहे, त्याला दिलं मी चालवायला, तर ते रेस्टॉरंट तो चालवतो आहे. त्यामुळे सावंतवाडीला एक रेस्टॉरंट चैतन्य नावाने अजूनही आहे. त्यानंतर प्रवास सुरू झाला. मग कारण मुलाकडे दुर्लक्ष व्हायचा बराच, मुलगा एकटाच असायचा घरी. त्याच दरम्यान माझी मुलगी 7वीत होती, ती मुंबईला तिला ठेवलं. ज्या सासूकडे मी होते त्या सासूने तिला ठेवून घेतलं, कारण आत्ता मी बऱ्यापैकी सेटल झालेले होते. माझा प्रवास तिने बघितलेला होता, मी कशा प्रकारे मेहनत करते, कशी व्यवसायामध्ये माझी वृद्धी होते, हे बघून मग तिने माझ्या मुलीलाही तिथे ठेवलं. आणि इकडे मुलगा छोटा असताना माझा म्हणजे खूपच माझी धावपळ व्हायची. मग मी पुन्हा मालवणला आले आणि मालवणला एक छोटंसं स्नॅक्सचं एक दुकान सुरू केलं. आणि नंतर मग बऱ्यापैकी रेस्टॉरंटने माझ्या म्हणजे वृद्धिंगत होत गेलं. आणि त्यानंतर मग अशा काही इन्सिडेंट्स घडले की मला मुंबईला येणं भाग पडलं. मग मी मुंबईला येताना मला मिस्टर म्हणायचे, आणि दोघंही एकाच बिझनेसमध्ये असताना कुठेतरी हे व्हायचं, तर मग मी म्हटलं चला तुम्ही मालवणचा बिझनेस तुम्ही बघा. ते म्हणाले तुला मुंबईला जमणार नाही, कारण मी एक स्त्री होते, तर असे एवढं आणि एवढे पैसे लागतात, तुला फक्त जेवण करायचं माहिती आहे. मी म्हटलं मी तिथे जाते आणि मी जे काय असेल ते मी बघते आणि मी माझ्या याच्यावरती मी उभी राहून दाखवते. असं करत मी काही थोडे माझ्याकडे एक 20,000 रुपयाची पुंजी होती. मिस्टरांना म्हटलं मला तुम्ही एकही पैसा देऊ नका, इकडचा मी एकही पैसा घेणार नाही आणि मी मुंबईत जाते. मी 51व्या वर्षी मुंबईत आले. एक 300 स्क्वेअर फीटची भाड्याने जागा घेतली. माझा एक कलिग होता, त्याने मला एक पार्टनर बघून दिला आणि तिच्याबरोबर मी शिवाजी पार्कला एक रेस्टॉरंट सुरू केलं, फक्त होम डिलिव्हरी आणि पार्सल. आणि ते रेस्टॉरंट म्हणजे तिने सगळा पैसा घातलेला होता, परंतु काय झालं की म्हणतात ना की पर्पज आमचं एक नव्हतं. मला माझं मालवणी जेवण लोकांपर्यंत पोचवायचं होतं, हे माझं पर्पज होतं. आणि जिने पैसे घातलेले तिचं पर्पज पैसा हा होता की तिला त्याच्यातनं पैसा हवा होता. मला माहिती होतं की हा बिझनेस इथे सुद्धा नीट सुरू व्हायला किती वर्ष लागतील हे मला माहिती होतं, पण ते तिला कळत नव्हतं. पण त्यामुळे आमचं काही पटेना. 6 महिन्यात ती बॅक झाली.
मी ते हँडओव्हर केलं आणि 6 महिन्यातच मी पुन्हा माझ्या हातात घेऊन मी पहिल्या महिन्यात जो 1.5 लाखाचा बिझनेस केलेला तेवढा बिझनेस मी पुन्हा त्या 6 महिन्यानंतर सुरू केला. आणि त्याच दरम्यान मला वाटायचं की अरे, टिपिकल मालवणी, इथलं जेवण मालवणी नाही लागत आहे. म्हणजे मी मालवणला जेवण बनवायची ती तोच मसाला आणि इथे वेगळं का लागतं? मग लक्षात आलं की पाण्याचा फरक आहे. मी एक वर्ष मालवणवरनं पाणी आणलं आणि ते मालवणी जेवण बनवलं, तेव्हा कुठे माझं समाधान झालं की अरे वा, आता हे मालवणी लागतं. पण हे शक्य नव्हतं. मग बरीच त्याच्यावर प्रोसेस केली की क्षार पाण्यामध्ये कसे वाढले पाहिजेत आणि मग ते मालवणी जेवण चांगलं लागेल. मग मिठाचा एक ठराविक मिठाचा वापर केला. असं करून ती चव आहे ती सेट केली. त्याच दरम्यान मला लक्षात आलं की मला काहीतरी शिकलं पाहिजे, म्हणजे इथे शिक्षण घेतलं पाहिजे. आणि असं असतानाच एक त्यावेळी महाराष्ट्र बिझनेस क्लब होता, तर त्या बिझनेसला मी जॉईन झाले, एक मेंबर बनले आणि तिथे बऱ्याच लोकांची ओळख झाली. ते लोक माझ्याकडे जेवायला येतच होते आणि त्यांची ओळख होता करता मग त्याच्यानंतर बिझनेस कसा करायचा बरेच त्यांच्याकडनं मी शिकले. त्याच्यानंतर एक बिझनेस कोर्स केला, बिझनेसच्या संदर्भात तुम्ही बिझनेस कसा करणार तो कोर्स केला. असं करत करत मी बऱ्यापैकी ते शिक्षण घेतलं. त्यानंतर मग माझ्याकडे पहिले 4 वर्कर्स होते, हळूहळू 6 झाले, 8 झाले, 2 टेबल टाकली, त्याच्यानंतर लोक जेवायला यायला लागले. आणि त्याच दरम्यान मला झोमॅटोचं अवॉर्ड मिळालं आणि मिड डेने माझं एक आर्टिकल्स पहिलंच लिहिलं, जे ते इतकं सुंदर लिहिलेलं आणि मिड डेचे आर्टिकल्स वाचून बरीच लोकं जेवायला यायला लागली. पण तिथे सिटिंगची सोय नसल्यामुळे खूपच प्रॉब्लेम व्हायला लागला. मग माझे क्लबचे मेंबर म्हणाले की आपण दुसरी जागा घेऊया. माझा एक कलिग होता तो पण म्हणाला आणि मी ते रेस्टॉरंट अगर बाजारमध्ये शिफ्ट केलं. ती माझी जवळजवळ 600 स्क्वेअर फीटची जागा आहे. आणि ते करता करता क्लब पण चालवायला लागले, क्लबची प्रेसिडेंट झाले आणि त्या क्लबमध्ये आम्ही बऱ्याच उद्योजकांना उद्योग मिळवून देतो नेटवर्किंगच्या साहाय्याने आणि क्लबही हळूहळू वाढत चालला. आता त्याच क्लबची मी डायरेक्टर आहे आणि आम्ही चौघं आहोत आणि आम्ही चौघं मिळून तो क्लब चालवतो. आमच्या 3 ब्रँचेस आहेत आता. आणि हे करता करता व्यवसायातही तेवढाच लक्ष देत गेले मी, व्यवसाय वाढत गेला. आणि आत्ता परिस्थिती अशी आहे की तिथे बसायला तीसुद्धा जागा कमी पडते. मला टाइम्स नाऊचं त्या दरम्यान फूडी अवॉर्ड्स मिळालं, the best local cuisine म्हणून. तसंच झोमॅटोचंही पुन्हा आणखीन एक 2014चं एक अवॉर्ड मिळालं. बऱ्याच आर्टिकल्स हे आले आहेत. आणि हा प्रवास माझा सुरू असतानाच आता राहायची, कारण मी जवळजवळ 12 वर्ष भाड्याने राहत होते भाड्याच्या घरात. एकदा बिझनेसमध्ये सेट झाल्यानंतरच मी कुठेतरी घर घेईन हा माझा एम होता आणि बिझनेसमध्ये बऱ्यापैकी मी सेट झालेले. मी गेल्या वर्षीच एक कुर्ल्याला एक फ्लॅट घेतला. तिथे म्हणजे मुंबईकर मी झाले. आणि त्याच्यानंतर आत्ता एक प्रश्न आहे की माझ्याकडे जे कस्टमर येतात 2-2 तास रांगेत उभे असतात, बघून थोडंसं वाईट वाटतं. प्रयत्न सुरू आहेत आणि फक्त मला हे सगळं यश मला सांगावंसं वाटतं की एवढंच की तुमच्यामध्ये जेव्हा सेल्फ कॉन्फिडन्स असतो, माझ्याकडे सेल्फ कॉन्फिडन्स होता. मी पार्टनर घेऊनही तिला नाही चालवता आलं, पण मी माझा ध्येय सोडलं नाही की नाही मला सक्सेस मिळेलच, हा माझ्याकडे कॉन्फिडन्स होता आणि मी माझं मालवणी जेवण लोकांपर्यंत पोचवेनच. आणि आज मला आनंद वाटतो की मी खरोखरच लोकांपर्यंत प्रत्येकाच्या घराघरात पोचले, कारण मी क्लासेस पण घेते मालवणी जेवणाचे, कारण लोकांना जेवायला घालते तर जेवण बनवताही लोकांना आलं पाहिजे, प्रत्येकाला मालवणी जेवण. तर त्याप्रमाणे क्लासेस सुरू झालेले आहेत. तसंच आणखीन एक गोष्ट सक्सेस होण्याकरता मुख्य म्हणजे मला सांगावीशी वाटते की आपण बऱ्याच वेळा म्हणतो की मुलं आहेत, ती मोठी होऊ दे मग मी करेन, तर नाही. तुम्हाला कुठलाही बिझनेस सुरू करायचा असेल किंवा मी माझं स्वतःच सांगते की मला बिझनेस सुरू करायचा होता तेव्हा माझी मुलगी मी मोठी झाली पाहिजे याची वाट नाही बघितली. 3 महिन्याची तिला घेऊन मी मुंबईत आले. म्हणजे असं नाही की तुम्हाला की मुलं आहेत त्यांची अडचण होणार, तुम्ही अडचणींवर मात करून कुठलीही गोष्ट करू शकता. फायनान्स, आपल्या हातात पैसे नसतात. मी तर 600 रुपयापासून माझं लग्नानंतरचं आयुष्य सुरुवात केलं. 500 रुपये, 5000 रुपयाचं लोन घेऊन मी मुंबईत आले, आणखीन उभी राहिले. आणि अशा प्रकारे हा माझा प्रवास फक्त एवढ्यामुळेच की मला सेल्फ कॉन्फिडन्स होता. आणखीन या सगळ्यांचा म्हणजे माझे MB Maharashtra business क्लबचे मेंबर्स आहेत, तसेच बरेच काही माझे नातेवाईक आहेत, सगळ्यांचं पाठबळ होतं. मुख्य म्हणजे माझ्या सासूबाई, ज्यांनी मला नंतर खूप हातभार माझ्या सक्सेससाठी मला मदत केली. मला सक्सेस मिळत गेलं. आणि खरं सांगायचं तर माझ्या रेस्टॉरंटमधले माझे कस्टमर जे आहेत ते माननीय राजसाहेब ठाकरे आहेत, सुरेशजी प्रभू आहेत, दीपकभाई केसरकर, असे बरेच राजकारणी लोक, तसेच काही ॲक्टर्स सलमान खान, जॅकी श्रॉफ, तसेच मराठी ॲक्टर्स आहेत. कालच सचिन खेडेकर जेवून गेले, स्वप्नील जोशींनी पार्सल मागवलं. बरेच बरेच असे मराठी ॲक्टर्स आहेत. आणखीन मला वाटतं माझ्या MBCचे जे मेंबर्स आहेत ते तर सगळे कस्टमर आहेतच. मी आनंदाने सांगेन की अशी ही सगळी मोठी माणसं माझ्याकडे जेवून जातात आणि आनंदाने मला मेसेज पाठवतात, जेवण खूप सुंदर असतं, आईची आठवण आली, हे मेसेज असतात. आणि मी ह्या सगळ्यांचे आभार मानते की त्यांच्या सगळ्यांमुळेच मी आज एक यशस्वी उद्योजिका म्हणून मी इथे उभी आहे. माझी ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.